Hi friends, Pradnya Suyog YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि दुपारचा वाजले दीड ते 1:45 झालेत. पाऊस पण खूप प्रमाणात पडतोय, 2-3 दिवस झाले जास्तच पडतोय. आणि मी चाललोय पाठी, सकाळी एका ठिकाणी चितळं बघितली होती, तर बघूया आता असतील तर आपण काढून घेऊन येऊया. आणि पाठी पण बघा, माझा भाऊ आहे स्वप्नील, त्यांना आज सुट्टी घेतली, भरपूर पाऊस आहे त्याच्यामुळे. तर चला दाखवतो मी तुम्हाला. ही आपली पायवाट आहे खाली आणि गवत पण चांगल्या प्रमाणात वाढलं आहे गुरांसाठी. आज गुरं लवकर आपली चरून आत आलेत, कारण पाऊस भरपूर आहे. जास्त पाऊस असेल तर ती बाहेर थांबत नाहीत, लगेच आतमध्ये येतात वाड्यामध्ये. आणि इकडे आपल्या चिव्याची चार आहे, जी आपण बांबू म्हणतो, तर ती वासरांसाठी मी नेतो काढून इकडून. बघा आता पाऊस पण वाढला. ही आपली नेहमीची वाट आहे, इकडून आपलं सारखं जाणं येणं असतं, त्याच्यामुळे ती वाट आहे दिसते. गेल्या वेळी आपल्याला ह्या भागामध्ये भयपूर जास्त मिळाले होते, पण ह्यावेळी काही भरपूर भेटले नाही, कारण पाऊस खूप लवकर चालू झाला त्याच्यामुळे. हे बघा समोर तिथे आपला पर्याय आहे. फक्त बाबी आणि डॉली बाहेर आहे, बाकीच्या गाया आपल्या सगळ्या आतमध्ये आलेत. हे बघा, इकडे चितळ आहेत. सकाळी बघून ठेवले, मी म्हटलं कोणी नाही नेलांतर आपल्याला भेटतील, कारण मी सकाळी जरा कामामध्ये गडबडीमध्ये होतो त्याच्यामुळे. हे बघा जरा थोडीच भेटतील आपल्याला आमटी पुरतं. हे बघा आणि इकडे आहेत थोडीशी, तर घेतो आम्ही काढून फटाफट. एवढे आम्ही घेतलेत काढून, भरपूर झालीत. ते काय सगळं पातळ पातळ एकदम अशी आमटीसारखं बनवायचं असतं, ते काय बनवायला सांगणार आता संध्याकाळी मस्तपैकी. आणि इकडे बघा बाबी आहे समोर, बाबीला आता घेऊन चाललो आहे, एकटीच बाहेर आहे, बाकीच्या गाई आपल्या सगळ्या आतमध्ये गेलेत. तर चला बाबीला घेऊन जा, बाबी पण वाट बघते.
सुयोग इकडे ना कामटी तोडतायत, कारण तिथे शेगळाचं जे झाड लावलं आहे ना त्याला सपोर्ट पाहिजे म्हणून, नाही तर वाऱ्याने ते मोडू शकतं. पण कामटी तोडताना पण काळजीपूर्वक तोडावी लागते, कारण हात पण चिमटतो त्याच्यामध्ये जेव्हा त्याचे आपण दोन भाग करतो तेव्हा. दोन लावणार आहे की एकच लावणार? दोन साईडनी दोन लावणार आहेत, म्हणजे ते वाकू नये म्हणून. हो, वारा पाऊस असतो ना आता, पावसापेक्षा वारा जास्त असतो, त्यामुळे एवढं मेहनतीने बियांपासून जे आम्ही रोपं तयार केली आहेत शेगळाची, शेवगा पण म्हणतो काय काय जण, तर ते 2-3 ठिकाणी आम्ही लावलेत, तरी अजून एक बाकीच आहे लावायचं, ते सुद्धा लावू कुठेतरी. इकडे वांग्यांची जी साईट होती ना ती पण सगळी साफ करून झालेली आहे. आणि पुढे पण तिकडे आम्ही ना दुसरी वांगी पण लावलीत, काटेरी वांगी, तर ते मी नंतर तुम्हाला पुढे जाऊन दाखवते. असं बांधणार आहे, पकडायला लागेल ना?
पकडायला लागेल.
पकडू?
हे पकड.
इथे आम्ही काम करतोय आणि माऊ बघा बघते, <laughs> ती खेळ करायला येईल,
माऊ म्हणजे तोडफोड करण्यात
तोडफोड करण्यात एक्सपर्ट आहे ती.
आणि हे बघा शेवग्याचं झाड मोठंच पटापट वाढलं ना, पण हे पावसात आता
हो, ते कोयते नाही लावलं ना, आता ह्याच्यात आपण शेणखत वगैरे टाकले ना, मग ते फास्ट हे होत.
हां शेणखत वगैरे टाकलं ह्या बरोबर. आता अजून वाढेल, म्हणजे पटापट वाढतं का हे? आता नाही ना ह्याची पानं काढू शकत आपण. अजून कुठे लावलं आहे? मध्ये लावलं आहेत ना,
नाही, तिथे एक मध्ये एक लावलं आणि तिकडे केळीच्या मागे लावले.
तिकडे मध्ये एक लावलं आहे, पण आता तुम्हाला दिसेल की नाही माहिती नाही. ते बघा ते असं, कारण इथे सगळं इकडची साफसफाई अजून आमची बाकी आहे, ती करायची अजून. सगळीच कामं एकदम होत नाहीत. सुयोग इकडे त्यांचं काम करतायत, तोपर्यंत मी तुम्हाला काटेरी वांगी जी आम्ही लावली होती ना, ते सुद्धा रोपच तयार केलं होतं बियाणांपासून, तर ते दाखवते. आणि आता इकडे सर्व असं साफसफाई केली आहे, त्यामुळे फिरायला बरं पडतं. हे बघा, जास्त नाही लावलेत, 5-6 लावलेत काटेरी वांगी. इथून अशी पूर्ण ही जी केळ आहे ना ती काढून दुसरीकडे जरा लावणार आहे, कारण ना तिला असं वाढायला जागा नाही आहे तिथे. ही तर भरपूर कोंब येत आहेत, तर ते सर्व पसरतच जाणार आहे. हे आहे हत्ती गवत. आणि जो सुरणाचा कांदा लावला होता ना, ते बघा आता केवढं मोठं झालं आहे. पानंसुद्धा आलीत सुरणाची. ह्या पानांची आपण भाजी करू शकतो. जो कोंब होता ना वरती असा ठेवलेला, तोच वाढला एवढा. आणि ह्याला सुद्धा वाढ फास्ट असते एकदम. इथून मी आता वाट काढत काढत जाते. साफसफाई केली की चालायला बरं वाटतं, पण किती करणार एकटा माणूस तरी. हे बघा इथे एक लावलं. मला वाटतं ना हे सगळं हिरवं हिरवं आहे ना, त्याच्यामुळे ना थोडं क्लिअर नाही दिसत आहे, बुरकट दिसतंय सगळं. इकडे भेंडी, भेंडी पण आता धरायला लागले. हे बाजूला पण फुलं आली आहेत वाटतं. बाजूचं आपण लावलेलं ना ते गावठी चवळी ना, त्याला काय काठी बिटी लावायला लागेल की?
ह्याला ना, हो हो, ते
होतात ना, ते शेंगा येतील तेव्हाच समजतील की नक्की काय आहे ते. आम्हाला पण ॲक्च्युली माहीत नाही. जे बियाणं आम्हाला दिलेलं होतं ते आम्ही रुजत घातलं आता पावसामध्ये, तर बघूया. उन्हाळ्यात पण घातलं होतं पण ते काय माकडाने ठेवलं नाही. आणि हे आपलं चिक्कूचं झाड
तिकडे लावले.
इथे ना पाठच्या साईडला चुलीसाठी असं तात्पुरतं म्हणून केलं आहे, कारण कधी कधी ना पाणी इथे जास्त येतं ना, तर चूल वगैरे पेटवता येत नाही. हे बघा, हे असं केलं आहे, खाली चिरा लावला आहे ह्यांनी. इथे बाजूलाच कोंबड्यांचं पण आहे आणि इथे काय फक्त पाणीच तापवण्यापुरती केलं आहे, त्यामुळे बाजूला कोंबड्या वगैरे ठेवल्या आहेत. आणि ही आमची नवीन कोंबडी जुनीच आहे, पण पिल्लं नवीन आहेत आता. पिलकरीण आत्ताच उतरवली आहे तिला, झाली 15-20 दिवस. बाकीच्या कोंबड्या तर सगळ्या कुठे येते ती? ती बघा त्यांच्या पाठून गेली. माऊ ये इकडे, पाठीमागे जायची सवय नको. माऊ घाणेरडी पाण्यात पडली का? तिला धुते आता मी जरा. चल पायावर पाणी टाकायचं तुझ्या, ते बघ किती घाण झाली आहे. बाकीच्या कोंबड्या पिल्लं वगैरे आपली ना इकडे अशी पाठी रानात फिरत असतात, म्हणजे इथल्या इथे पण असतात घराजवळ. बाकी सगळं त्यांना ते शेणामध्ये वगैरे काही ना काही खायला आता मिळतं, तर पाठीच असतात जास्त करून. तिकडे सुयोग चवळीच्या शेंगांना, ती गावठी चवळी आहे, तर त्यांना शिरी लावतात, कारण वेली आता चांगल्या वाढल्या आहेत त्याच्या. इकडे सुद्धा आपली चवळीची शेंग आहे, हे बघा, तर ती आता ना काढायला झाली. इकडे सुयोग शेंगा काढते चवळीच्या, आणि एक शेंग केवढी लांब लांब आहे बघा. ही बघा, ह्या सर्वात आधी आलेल्या त्या दोन. आणि एक शेंग बघू शकता तुम्ही केवढी लांब आहे. त्यामुळे ह्याची भाजी व्यवस्थित होते, म्हणजे पुरवठ्याला येते. पकड, त्या पकडते. बघा. आपल्या परसबागेतली पहिलीच भाजी. पहिलीच भाजी आम्ही काढतोय. मध्ये पण आहेत.
हो.
हे बघा एवढ्या भरपूर झाली भाजी. परसबागेतली पहिली चवळीची भाजी. हे दुधीचं आहे मांडव. काय आलं? द्या मग. परत त्या 2 दिवसांनी वाढला की त्याच्यासोबत मग दुसरं नाही येत.
आता बरोबर आहे.
झालं ना आता? वरती वरती पण फुलं आलेत भरपूर.
ते आता शिडी लावून काढायला लागतील.
शिडी लावून काढायला लागेल. ह्या वेळेला भरपूर वरती गेली आहे ना वेल आपली शिरी.
ते हे ला उंच लावलंय ना आता.
आणि गेटजवळ आम्ही ना गोंडे लावलेत. हां, हे गोंडे म्हणजे वेगळे, आता आपण घरात गेलेलं बियाणाचं नाही आहे. सुयोगनी रोपं आणली होती. आणि सिंगल गोंडा आहे ना हा, म्हणजे मोठा मोठा होतो. हे बघा, हे सगळं इथे गोंडे लावले. मखमली किती?
70-75 झाड आहेत. 70-75.
70-75 आहेत ना. आणि अजून जे आपण घरात केलेले होते ना ते पण आम्ही असे कुठे कुठे असे लावले आहेत ना, असं नाही, कारण ते पण होतीलच आपल्याला देवाला वगैरे लागतातच.
ते खालच्या बाजूला लावले आहेत.
हे गणपतीपर्यंत होतील का पण?
हो, गणपती दसऱ्याला येणार.
होतील, त्याच्यासाठीच आपल्याला हवं आहे गणपती दसरा. ही बघा पाठराखीण <laughs> पाठून पाठूनच असते. आता हल्ली ना सकाळची आंघोळ वगैरे आमची जरा लेट होते, कारण बाहेरची कामं असतात त्यामुळे. आणि सुयोगची तर एकदमच उशिरा होते. तर माझी देवपूजा वगैरे सगळी करून झाली आहे आणि सुयोग तिथे काहीतरी करतायत, तर दाखवते थोडं. थोडीफार आहे ना हळद आमच्याकडे शिल्लक राहिली होती, तर ती आता कुठे लावायची काही जागा तर नाही आहे, कारण सगळंच आपलं पॅक झालेलं आहे, काही ना काही ना काही ना लावून. तर म्हटलं आता इथे एक जागा आहे थोडी वांग्यांच्या इकडे, कारण इकडची जरा 1-2 रोपं आहेत तर ती आम्ही काढून खाली घरी लावली आहेत. तर इथे सुयोग हळद लावत आहेत आता. काय काय जण अशी गोल वाफा करून पण लावतात, पण आम्ही त्या साईडला लावली आहेत ती अशी बांधांवर लावली, गेल्या वर्षी लावलेली सेम तशीच. नाहीतर काही जण अशी गोलच वाफे करून लावतात. आणि ह्याला पानंसुद्धा आली ना,
आलेच काय ते.
ही तिकडेच होती साईडला तुळशीजवळ, तिकडेच ती पानं वगैरे मोड वगैरे त्याला येऊन पानं पण आली. बऱ्यापैकी होती का?
हो.
काय काय जणांना मोड आलेत, काय काय जणांना पानं पण फुटली. चला मी जाते माझ्या कामाला. देवपूजा तर झाली आहे, माझं पुस्तक वगैरे वाचायचं असतं, ते काम मी करून घेते, पुस्तक वगैरे वाचायचं, त्याच्यानंतर मग बाकी सगळं. दुसऱ्या दिवशी पुन्हा सुयोगने काम करायला सुरुवात केली, बागेतली आपल्या साफसफाई, कारण आता हा एवढाच भाग राहिला होता साफ करण्याचा नारळीच्या इकडचं, बाकी तर सर्व झालेलं आहे. जेवढं गरजेचं आहे तेवढं केलं आहे. पावसाळ्यातली आपली परसबाग अशी दिसते. आणि तिकडे माऊ पण गेले मदत करायला. सुयोगना म्हटलं हातात ग्लोव्ज घाला, कारण पटकन असं काटा वगैरे असतो ना तर हातात घुसतो. एरवी घालत नव्हते ते, पण आता आहेत घरात तर म्हटलं घाला ना, असंच ठेवून तरी काय करणार आहे, तेव्हा त्यांनी आता घातले. आता त्यांना अशी सवय नाही, ते हातानेच पटपट पटपट काम करत जातात बिना ग्लोव्हजचे.
ग्लोव्हजनी कसं जरा ते होतं.
<laughs> पण ते काटे वगैरे असतात ना तिकडे रानात, समजत नाही पटकन.
नाही, ते बारीक सारीक नाही, वेली काटे आहेत. काटे आहेत ते.
आता ही नाही जात आहे काय ग, जा तू पण. <laughs> नाटकी करते. एवढं साफ करून झालं त्यांचं. अडचण भरपूर आहे ना. काम करता करता आता पाऊस पण आलाय, तर आता कामाला ब्रेक घेणार आहेत सुयोग.